नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. लवकरच काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे असे हे मॉडेल दर्शवत आहे. कोणत्या भागात कोणता कसा पाऊस आहे, कुठल्या भागात अतिवृष्टी आहे आणि कशामुळे आहे तो त्या थोडासा पाहूया, जरा अंदाज पाहूया मॉडेलचा. सध्या विशाखापट्टणम, कोलकाता ह्या साईडला एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. हा नागपूर आणि संपूर्ण विदर्भ पट्ट्यात द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे हवेची, त्यामुळे पावसाचा जोरही वाढणार आहे. उद्याही तसाच असणार आहे. नागपूर संपूर्ण विदर्भ पट्ट्यात द्रोणीय स्थिती झाल्यामुळे उद्याही आपण पाहतच आहात जालना परिसरात हे विदर्भ पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चिपळूण म्हणजे इकडे पश्चिम भागातून पाहायला गेलं तर चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आणि मध्य महाराष्ट्राच्या कोल्हापूर ते मध्य महाराष्ट्र काही भागातून हलकासा पाऊस असणार आहे. खापोली, मुंबई, दापोली, परत कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, नाशिक जो हा पट्टा आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर नवापूर, नंदुरबार, शिरपूर, पुणे, धुळे, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड ह्या पट्ट्यातून हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. नाशिकला सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. तिथून जळगाव साईट, चिपळूण, चाळीसगाव, सिल्लोड, मनमाड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, पैठण, अहमदनगर, जामखेड, बीडचा काही भाग, दाहुंड, करमाळा, परत खाली येईल तसं इंदापूर वगैरे, बारामती ह्या भागातून हलक्याची पावसाची शक्यता आहे. जास्त पावसाची शक्यता ह्या मॉडेलनुसार जत, सांगली जिल्ह्यापट जत आणि पंढरपूर, विजापूर पट्ट्यात असणार आहे. बीड वगैरे ह्या भागातून सुद्धा पावसाचा काही हलक्या मध्यम स्वरूपाचा जोर असेल असं दिसतंय. इकडे मराठवाड्या साईडला पाहायला गेलं किंवा विदर्भ साईडला पाहायला गेलं तर पावसाचा जोर वाढत जाऊन मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. नांदेड, लातूर, अहमदपूर या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येते या मॉडेलनुसार. उमरखेड भागात परत हलक्याच्या पाऊस, पुसाड भागातून, यवतमाळ या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. वाणी, चंद्रपूर ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, देसाईगंज, गडचिरोली, उमरेड ह्या भागातून जोरदार पावसाची शक्यता आहे. ह्या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर संपूर्ण विदर्भ पट्ट्यात तो नागपूर, उमरेड, भंडारा, गोंदिया, वर्धा, माकोना, इकडे कोंडलीचा काही परिसर, चंद्रपूरचा परिसर या भागातून मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परत अमरावती, पुसाड आणि इकडे नांदेड परिसरात सुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला, लोणार ह्या भागात मध्यम स्वरूपाचा, हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. आणि तिथून परत पुढे पश्चिम साईडला येत असता जळगाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये हलक्याच्या पावसाची शक्यता दिसून येते. आणि छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर ह्या भागातसुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, बीड, सोलापूर ह्या पट्ट्यातसुद्धा जोरदार पावसाची शक्यता दिसून येते. आणि इथून मध्य महाराष्ट्र पट्टा जो आहे, सांगली ते कोल्हापूर पट्टा, नाशिक, मालेगाव, नंदुरबारवर उत्तरेपर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि पश्चिम भागातून पाहायला गेलं तर पश्चिम भागातून जोरदार पावसाची शक्यता संपूर्ण घाट परिसर आणि दापोली, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसून येते. 4 दिवसात दापोली संपूर्ण कोकणपट्टीत अतिवृष्टी होण्याची शक्यता दिसून येते. इकडे मराठवाड्या भागातसुद्धा जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इकडे विदर्भ पट्ट्यात काही भागात, विदर्भ पट्ट्याच्या काही भागात अमरावती म्हणा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया ह्या भागातून अतिवृष्टी होण्याची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. त्यामुळे तेथील लोक सावध राहा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा. चला, धन्यवाद.